नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत EKYC प्रक्रिया सुरू झालेली असून दोन महिन्याची मुदत देण्यात आली. तर EKYC केल्यानंतर नक्की काय परिणाम होणार आहे हे आपण आज पाहूया. तर EKYC प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्याच्या निकषात, त्या योजनेच्या निकषात ज्या महिला असतील फक्त त्यांनाच त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या ते निकषात बसणार नाहीत त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. तर आपण पाहूयात की कोण कोण बाद होऊ शकतं किंवा EKYC केल्यानंतर कोणाचे पैसे बंद होऊ शकतात. तर पहिला मुद्दा आधारमध्ये छेडछाड केलेल्या महिला, जसं की उदाहरणार्थ वय किंवा नाव बदल. आता बाकीच्यांनी याच्यात या योजनेत वयाची मर्यादा दिलेली असल्याने जर कोणी वयामध्ये किंवा नावामध्ये छेडछाड केली असेल, बदल केला असेल, त्यांचेही EKYC नंतर पैसे बंद होऊ शकतात. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे घरात चारचाकी वाहन असणे. जर तुमच्या घरात कोणत्याही सदस्याच्या नावाने चारचाकी वाहन असेल तरीही त्या महिलांचे पैसे बंद होऊ शकतात. याच्यात फक्त ट्रॅक्टर वगळून, ट्रॅक्टर जर असेल तर काही हरकत नाही, पण ट्रॅक्टर वगळून कोणत्याही प्रकारचं चारचाकी वाहन जर असेल घरातील कोणत्याही सदस्याच्या नावाने तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात. त्यानंतर घरातील एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असणे. जर तुमच्या घरातील सर्व सदस्यांचे मिळून अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तरीही तुमचे पैसे बंद होऊ शकतात व तुम्ही अपात्र ठरू शकता. तसेच घरातील अनेक महिलांनी फॉर्म भरलेले असतील, म्हणजेच एकाच घरात दोन विवाहित महिलांनी किंवा दोन अविवाहित महिलांनी किंवा दोनपेक्षा अधिक महिलांनी जर फॉर्म भरलेले असतील तर अशा महिलांचेही पैसे बंद होऊ शकतात, त्यांनाही अपात्र ठरवले जाऊ शकते. फक्त याच्यात घरातील एक विवाहित व एक अविवाहित या पद्धतीने महिला फॉर्म भरू शकतात किंवा ते पात्र राहू शकतात, पण त्यापेक्षा जास्त जर कोणी फॉर्म भरलेले असतील तर ते अपात्र ठरवण्यात येतील. त्यानंतर कुटुंबातील सदस्य आयकर भरत असल्यास, म्हणजेच कुटुंबातील कोणताही सदस्य जर इन्कम टॅक्स रिटर्न फाईल किंवा आयकर भरत असेल तरी त्या महिलांचे फॉर्म रद्द होऊ शकतात, ते अपात्र ठरू शकतात. त्यानंतर घरात शासकीय कर्मचारी असल्यास, शासकीय कर्मचारी कोणत्या संस्थेत, मंडळात, कोणत्याही शासकीय निमशासकीय ठिकाणी जर कामाला कोणी सदस्य असेल घरातील तरीही त्या महिलांचे फॉर्म अपात्र ठरू शकतात. फक्त स्वयंसेवा किंवा करार पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट बेसवर जर कोणी असेल त्यांच्यासाठी शिथिल ठेवण्यात आली, त्यांना फॉर्म भरू शकतात किंवा ते पात्र ठरू शकतात. त्यानंतर इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असल्यास, जर घरातील त्या महिला सदस्य इतर सरकारी योजना जसं की वयोवृद्ध योजना, संजय निराधार गांधी योजना किंवा पी एम किसान योजना किंवा इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांचेही फॉर्म किंवा त्यांनाही अपात्र ठरवण्यात येईल व त्यांचेही पैसे बंद होऊ शकतात. तसेच जर तुमच्या घरात त्या महिलांच्या घरात कोणी आमदार, खासदार वगैरे असतील त्या महिलांचेही फॉर्म अपात्र ठरवण्यात येणार. तर आता बाकीच्यांच्या मनात शंका येईल की जर के वाय सी केल्यानंतर आपला फॉर्म रद्द होऊ शकतो, तर आपण के वाय सी न केलेली बरी. तर सर्वांना सांगू इच्छितो की या योजनेअंतर्गत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांना जे लाभार्थी आहेत त्यांना ई के वाय सी करणे बंधनकारक असून ई के वाय सी केल्यानंतर मुदतीपर्यंत ई के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला पुढचे हप्ते किंवा पुढचा लाभ मिळणार आहे. जर के वाय सी केली नाही तरी तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे. आणि के वाय सी केल्यानंतर जर तुम्ही दिलेल्या या मुद्द्यांमध्ये जर बसत बसत असणार तर ही तुम्हाला अपात्र ठरवून तुमचे पैसे बंद होऊ शकतात. धन्यवाद.